दिनांक पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त कळवणचे प्रांताधिकारी विशाल नरवाडे यांना सर्वोत्कृष्ट मतदार नोंदणी अधिकारी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार MAHARASHTRA चे मुख्य निवडणूक अधिकारी देशपांडे यांच्या हस्ते एका आयोजित कार्यक्रमात प्रदान करण्यात आला.
I A S विशाल नरवाडे हे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास कार्यालय कळवण, Nashik या ठिकाणी कार्यरत असून निवडणुकीच्या कामकाजात ते निवडणूक नोंदणी अधिकारी म्हणून देखील काम पाहत आहेत. कळवण एकशे सतरा हा निवडणूक मतदारसंघ आदिवासींसाठी राखीव आहे. नरवाडे यांची त्यांच्या पुढील कार्यासाठी पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. MAHARASHTRAतील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांपैकी कळवणमध्ये सर्वाधिक पंचवीस पाचशे बेचाळीस नवीन मतदारांची नोंदणी करण्यात आल्यामुळे I A S Vishal Narwade हे या पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत. कातकरी बनणार वोटकरी विशेष ग्रामसाथी यांची कातकरी समाजासाठी निवडणूक दूत म्हणून नियुक्ती करण्यात आली. आदिवासी विभागाच्या न्यूक्लियस बजेट योजनेअंतर्गत कातकरी बनणार वोटकरी या नावाची विशेष योजना चालू करण्यात आली आहे. कातकरी समुदायाच्या स्थलांतराचा कालावधी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस नंतर असल्यामुळे त्यांची नोंदणी करणे आव्हानात्मक काम होते आणि त्यामुळे मतदार नोंदणी मोहिमेदरम्यान त्यांच्यापैकी कोणीही घरी नसल्यामुळे आमच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या स्थलांतरित कामाच्या ठिकाणी प्रवास केला आणि त्यांची मतदार म्हणून नोंदणी केली आणि त्यांना भारताचे नागरिक म्हणून मूलभूत हक्क आणि मतदानाच्या अधिकारांची हमी दिली, असे I S विशाल नरवाडे यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. नरवाडे यांच्या कामाचे सर्वच स्तरातून सध्या कौतुक होत आहे. प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.